राधानगरीजवळील न्यू करंजे दाऊदवाडी इथल्या वळणावर खाजगी बसवरील चालकाचा ताबा सुटल्यानं ती बस उलटली. या अपघातात एक प्रवासी जागीच ठार झाला असून अन्य अकरा प्रवासी जखमी झाले आहेत. हा अपघात गुरुवारी पहाटे सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास घडला. अपघाताची फिर्याद निहार साळवी यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दाखल केली असून बस चालक संदीप फड याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
गुरुवारी पहाटे गोव्याहून Kolhapur कडे खाजगी आराम बस येत होती. ती बस राधानगरी तालुक्यातील न्यू करंजे ते दाऊदवाडी वळणावर आली असता चालकाचा ताबा सुटल्यानं बस उलटली. या अपघातात मेहबूब नावाच्या प्रवाशाचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य अकरा सहप्रवासी जखमी झालेत. जखमींवर राधानगरी इथल्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिक तपास राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष कोरे आणि कर्मचारी करतायत. दरम्यान देवगड निपाणी राज्यमार्गावरील अभयारण्यातील रस्ता रुंदीकरण झालेलं नाही, त्यामुळे या मार्गावर अपघाताचं प्रमाण वाढलंय. ते कमी करण्यासाठी आणि सुखकर प्रवास होण्यासाठी अभयारण्य क्षेत्रातील रस्त्याचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे.